झालेली होती. तो भक्त होता पण अतिश्रद्धा होती, अतिभक्ती असणारी त्याची होती. आणि माणसाला जास्त मिळालं की निश्चितच येतो गर्व आणि अहंकार, आणि तो अहंकार आला होता. आता प्रभू रामचंद्रांना असताना अवतार का घ्यावं लागलं, तर तो देवाला असताना मानायलाच तयार नव्हता पुन्हा, कारण सगळे आपल्या त्यांनी कब्जामध्ये घेतलेले होते. आधी देव असताना देवादी देव, ठीक आहे नाही, महाविष्णू, त्या महाविष्णूचा अवतार म्हणजे प्रभू रामचंद्राचा. कारण मीच देव आहे, माझीच पूजा करा, हा अहंकार असताना रावणामध्ये असताना पडलेला होता. आणि पहिल्यांदा असताना काय केलं असेल तर रावणाचा अहंकार अगोदर असताना झाडला. आणि ज्यावेळेस असताना रावणाचा अहंकार झाडला त्यावेळेस रावणाला प्रत्यांतर आलं. त्यावेळेस असताना रावण पूर्वस्थितीमध्ये आला आणि जळी स्थळी काष्टी पाषाणी जिकडं पाहिल तिकडं असताना त्याला देव दिसायला लागला. कोणता देव? राम दिसायला लागला. नव्हे, रथाचे असणारे जे घोडे होते ते घोडे सुद्धा असणारे राम दिसायला लागले. अहो स्वतःच्या शरीराकडे पाहिलं, स्वतःचं शरीर सुद्धा असताना त्याला राम दिसू लागलं. म्हणून तर तो म्हणतो असताना सर्वव्यापी असताना तो भगवंत आहे. परंतु या ठिकाणी ओवीनुसार वक्ते असणारे माझ्यापेक्षा काही कमी नव्हते, माझ्यापेक्षा पुढचेच होते आणि त्यांनी सुंदर अशा प्रकारचं असणारे विमोचन केलेलं आहे. परंतु मला जे वाटलं, मला जे पटलं, कारण हा भावार्थ आहे. भावार्थामध्ये असणारा ज्याचं ऐकलंच ना आपण, ज्याचा जसा भाव आहे त्याप्रमाणे असणारा माणूस बोलतो. आता कुणाला किती कळला, कुणाला किती कळला, ही ज्याची त्याची असणारी कल्पना आहे. त्याप्रमाणे असणारा, ज्याप्रमाणे असणारा अमृता चंद्रामध्ये असणारा जे अमृत आहे आणि चंद्रामधील अमृत असणारा वर्षाव झाल्यानंतर जसा काही असणारा आनंद होतो, तशाच प्रकारचा असणारा प्रभू रामचंद्राचा अमृत वर्षाव असणारा रावणावर असणारा या ठिकाणी झालेला आहे.
ना विरोधिले नाही श्रीरामाशी, उद्धरावया सकळ कुलाशी. विरोनी आणले जानकीशी, त्या भावार्थाशी सांगेन.
आतापर्यंत असणारे हे गावोबा बाबाच असणारे काय ओळीमध्ये असणारे लिहित होते. त्याच्या अहंकारामुळं रावणाने सीतेचं असणारं हरण केलं, परंतु आता अहंकार असताना नाहीसा झाला. तेच गावोबा असणारे या ठिकाणी ओवी लिहितात, रावणाने सीतेचा तरी चोरी केली, सीतेचं असताना हरण केलं. सीता ही जगन्माता आहे, ठीक आहे नाही? आणि सीता मातेनं माझ्यावर कृपा केली, ती माझ्यापाशी असताना आली. कशासाठी आली? माझा उद्धार होण्यासाठी. पण रावणाने ही क्रिया का केली? माझा तर उद्धार होणारच आहे, मी उद्धार झालेलाच आहे माझा, परंतु माझा कुळ आहे, माझी जी वंश राक्षस.